सहाव्या श्लोकाची पुढची ओळ आहे, नको रे मना काम नाना विकारी. नाना विकार उत्पन्न करणारा काम आहे हा. तीन समानार्थी शब्द आपल्या लक्षात येतात, इच्छा, वासना आणि काम किंवा कामना. पाहायला गेलं तर तिन्ही सारखंच आहे, इंटेन्सिटीमध्ये फरक पडतो. सहज जी इच्छा होते निर्माण आणि ती आपण पूर्ण करतो, त्या नेहमीच्या रोजच्या इच्छा आहेत. वासना म्हणजे एखादी गोष्ट मिळवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात, विशेष प्रयत्न करावे लागतात किंवा त्याची इंटेन्सिटी वेगळी, म्हणजे मला भूक लागली ही इच्छा झाली पण मला पावभाजी खायची वासना होते, असा हा फरक आहे. आणि कामना आहे ना, ते इच्छा, इच्छेचा अतिरेक किंवा उद्रेक म्हणूयात आपण, त्याला कामना म्हणतात. क्षणात ती निर्माण होते आणि आपल्या वृत्ती अनावर होतात, ती कामना आहे. आणि अनावर वृत्तींमध्ये केलेल्या कृती असतात ना, त्या मानसिक किंवा शारीरिक, कारण मानसिक विचार करणं ही सुद्धा एक कृती आहे, लक्षात घेऊयात. तेव्हा आपण वासनेतून किंवा कामनेतून निर्माण केलेल्या, अचानक निर्माण झालेल्या कामनेतून केलेल्या कृती नेहमी विकारांना जन्म घालतात. पूर्ण विकारांचा पाया हे काम आहे. आणि म्हणून असं म्हटलेलं आहे की तुम तुम्हाला एकदा अचानक नाही, मला आत्ता अशी प्रबळ इच्छा झालेली आहे की मला हे हवंच आणि मी ते काहीही करून मिळवीन, ते काहीही करून मिळवीन, मिळवीन च चची बाराखडी सुरू होतीये ना, तिथे तुम्ही भान हरपता. तुमचा मेंदू ओव्हर ॲक्टिवेट होतो आणि ओव्हर ॲक्टिवेट झालेला मेंदू नेहमी कन्फ्युज्ड होतो, कारण त्याचा मूळ स्वभाव, तुमचा मूळ स्वभाव, आत्तापर्यंत तुमच्यावर झालेले संस्कार आणि आत्ता तुम्ही जे करताय किंवा तुम्हाला करावंसं वाटतंय त्याच्यामध्ये तफावत होते आणि मग कन्फ्युजन वाढतं, मग एन्झायटी होते आणि मग मेंदूंनी दिलेल्या सूचना आणि त्यातून झालेल्या कृती सगळं चुकतच जातं. आणि चुकतची जाई असं जे म्हणतात ना, रामदास स्वामीच म्हणतात, तसं आहे की ते विकार एकात एकात एक असे गुंतलेले असतात. खोटं बोलणं सुरू होतं, आपल्या चुकीच्या इच्छेचं समर्थन बोल करणं सुरू होतं, पेटून उठणं हे चांगलंच आहे, त्याच्याशिवाय मी काय मिळवणार आहे, किंवा मग भ्रष्टाचार करणं, अनेक गोष्टी निर्माण होतात. आणि ह्या गोष्टी मिळवण्याकरता जी धडपड करावी लागते ना, त्याच्यात जी ओव्हर ॲक्टिव्हनेस येतो तो नॉर्मल नसतो, तो ॲबनॉर्मलच असतो आणि त्याच्यातल्या मग सगळ्या कृतीच ॲबनॉर्मल होऊन जातात. म्हणून काम हा नाना विकारी आहे आणि त्याच्यातूनच पुढे जर फेल्युअर आलं तर क्रोध निर्माण होतो आणि जो खंत किंवा पश्चातापाला कारणीभूत होतो. क्रोध हा आधी तुमच्यावर सूड उगवतो आणि मग लोक तुमच्यावर सूड उगवतात वेळ आली की, जर तुम्ही क्रोधातच वागत.